मनोज जरांगे यांच्या सन्मानार्थ मराठा आरक्षण मागणीसाठी मोहोळ तालुक्यातील शेटफळ इथं राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
मनोज जरांगे यांच्या सन्मानार्थ मराठा आरक्षण मागणीसाठी मोहोळ तालुक्यातील शेटफळ इथं राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सुमारे 3 ते 4 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. याबाबतचं निवेदन पोलिसांनी स्वीकारलं. या आंदोलनात शेटफळ आणि परिसरातील मराठा प्रेमी नागरिक सहभागी झाले होते. यामध्ये प्रताप भांगे, गहिनीनाथ भांगे, संजय भांगे, विजय वागज, रोहिदास भांगे, पवन वागज, वामन वागज, सौदागर भांगे, अजय भांगे, सुनील खडके, दादा खडके, सौरभ बाबर, सूरज वागज, नितीन कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
एक मराठा! या सरकारचं करायचं काय?